सीमा सावळे यांच्या मागणीला यश, पूरग्रस्तांच्या खात्यावर 10,000 जमा. पवना, मुळा, इंद्रायणी नद्यांना पूर आल्याने बाधित झालेल्या नागरिकांचे पंचनामे करून तातडीने 50,000 रुपयांची मदत तसेच जीवनावश्यक वस्तू देण्याची मागणी स्थायी समितीच्या माजी अध्यक्षा सीमा सावळे यांनी केली होती. सरकारने त्यांची तात्काळ दखल घेतली आणि बाधितांच्या खात्यात 10,000 रुपयांची मदत जमा केली आहे. महापालिकेचे सहआयुक्त यांनी त्याबाबतचे लेखी पत्र आज सीमा सावळे यांना दिले. दिनांक 24 व 25 जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे बाधित झालेल्या पिंपरी विधानसभा क्षेत्रातील नागरिकांना प्रत्यक्ष भेटून महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत पाहणी केली तसेच घटनास्थळाचे पंचनामे करून घेतले होते. त्यानुसार मागील 2 दिवसापासून राज्य आपत्ती निधीमधून 6525 कुटुंबांच्या खात्यावर प्रत्येकी 10,000 रुपये जमा करण्यात आले आहेत. अद्याप 800 कुटुंबियांचे अर्ज मंजूर होणे बाकी आहे, असे प्रशासनाने कळवले आहे.